buddhakalinkatha सुनित माळ्याची श्रद्धा. ही घटना भगवान बुद्धाच्या काळातील आहे. आपल्या बिंबिसार राजा माहीतच आहे, कारण तो सुद्धा नंतर भगवान बुद्धाला शरण गेला होता. त्याच्या राज्यातील ही घटना. बिंबिसार राजाकडे एक सुनीत नावाचा माळी होता. त्याचे काम राजाच्या बगीचाची देखभाल करणे व दररोज राजवाड्यातील पूजेसाठी फुले, फुलाचे टोपले आणणे असे होते. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची सुगंधी फुले असायची. त्यातील काही राजासाठी, राण्यासाठी व राजकुमारासाठी वेगवेगळ्या रंगाची व सुगंधाची फुले तो सुनीत माळी आणायचा. ही जबाबदारी राजाने त्याच्याकडे सोपवली होती. त्यावेळी दरबारातील दररोजचे काम म्हणजे पक्की नोकरीच असायची. राजाची त्या त्या कामाची जबाबदारी प्रत्येक व्यक्तीवर असायची. याप्रमाणे सुनीत माळी काम करीत असे. गेल्या अनेक वर्षापासून सुनीत माळी व त्याचे कुटुंबीय हे काम करीत होते. त्या फुलाच्या धंद्यावरच त्याच्या कुटुंबाचे भरणपोषण होत असे. सुनीत माळी जरी हे फुलाचे काम करीत असला तरी तो निष्ठावान व श्रद्धावान उपासक होता. त्याने राज्यात भगवंताचे प्रवचन बरेच वेळा ऐकले होते व तो भगवंतावर अपार श्रद्धा ठेवीत असे. त्याचे कुटुंबीय सुद्धा त्याच विचाराचे होते. एकदा अचानक सुनीत माळी फुले व माळा तयार करून बिंबिसार राजाच्या महालाकडे जाण्यास निघत असता त्याला असे कळले की त्याच रस्त्याने भगवान बुद्ध व त्याचे अनेक शिष्य येत आहे. तेव्हा त्याला खूप आनंद झाला. सुनीत माळी आपली फुले बिंबिसार राजाच्या राजवाड्यात नेणार होता, परंतु भगवंतच त्याच वाटेने येत असलेले त्याला कळले व म्हणून तो आतुरतेने वाट पाहू लागला व फुले राजवाड्यात नेण्यास विसरून गेला. भगवंत त्याच वाटेने आले. त्याचे शिष्यगण आले. सुनीत माळी आनंदाने भरून गेला व भगवंताचे कशाने स्वागत करावे, त्यांना काय द्यावे असे त्यास वाटताच त्याच्या लक्षात आले की आपल्याजवळ सुंदर सुंदर फुले आहेत, सुगंधी फुले आहेत, भगवंताला ही आवडतील. म्हणून सुनीत माळ्याने त्यापैकी काही फुले भगवंताच्या चरणावर वाहिली, काही त्यांना भेट दिली व सर्व भिक्षुगणामध्ये ती फुले सर्व फुलांची पेटोरी वाटून टाकली व भगवंताचे चरणस्पर्श करून प्रार्थना केली. भगवंत निघून गेल्यावर सुनीत माळ्याच्या लक्षात आले की आता राजवाड्यात नेण्यासाठी फुलेच नाहीत. वेळ ही निघून गेली. तो धावत पळत घरी गेला. सर्व प्रकार पत्नीला सांगितला. पत्नी भयभीत झाली. पूर्ण कुटुंब घाबरले. आता राजा आपल्याला शिक्षा देणार, तुरुंगात डांबणार, जीवन उद्ध्वस्त होणार किंवा राजाच्या मनात आले तर मृत्यूदंडही देऊ शकतो, कारण त्याचा त्याच्या पूजाविधी कार्यात फुले न मिळाल्यामुळे अडथळा आला व कामात बेईमानी झाली असा सुनीत माळ्याचा समज झाला व ही बाब खरोखर होती. सुनीत माळ्याची पत्नी पत्नी धैर्यवान होती. तिने योजना केली की त्वरित जाऊन बिंबिसार राजाची माफी मागावी, कारण पती सुनीत माळी तर खूपच घाबरला होता. तो राजाच्या समोर जाऊ शकत नव्हता. म्हणून आता काही हो, राजाला सांगणे जरूरी आहे असे तिला वाटले.
सुनीत माळ्याची पत्नी धावतच राजवाड्यात गेली व तिचे राजदरबारी फुले घेऊन जाण्या येण्यामुळे तिला राजाकडे जाऊ दिले. तिने राजाला नमस्कार केला व अत्यंत करुण स्वरात सुनीत माळ्याने फुले का आणली नाहीत याबाबत सत्य सांगितले व म्हणाली, माझी पतीची एवढी भगवान बुद्धाप्रती श्रद्धा आहे की ते आपल्याकडे फुले आणायचे विसरून गेले व भगवान बुद्धांना सर्व फुले अर्पण केले. आता त्याच्या लक्षात आले की आपण राजाशी बैमानी केली व कर्तृत्वात कसूर केली, म्हणून ते पश्चाताप होरपळत आहेत. आपल्याला पुढे येण्याची त्याची हिंमत नाही, म्हणून मी आले. त्याच्या वतीने मी माफी मागते व त्यांना कमीत कमी शिक्षा द्यावी ही विनंती करते. त्यावेळी बिंबिसार राजा एकदम शांत मुद्रेत होते. राजा बिंबिसार म्हणाले, सुनीत हा श्रद्धावान व्यक्ती आहे, त्यासाठी मी त्याला शिक्षा देणार आहे. त्याला राजदरबारात पाठवून द्या. पत्नी घाबरलेलीच होती, परंतु आता विषय समोर आला होता. राजाला सत्य कळले होते. राजाकडे पूजेसाठी येणारी फुले सुनीतने श्रद्धेपोटी भगवान बुद्धाला अर्पण केली होती. त्यामुळे राजाही अचंबित झाला होता की सुनीत माळी एवढी भगवान भगवानावर श्रद् बुद्धावर श्रद्धा ठेवतो की त्यामुळे तो आजही शिक्षा भोगायला तयार आहे. अशा श्रद्धावान माणसाची कदर करावी लागेल. राजाने सुनीत माळ्याला दरबारात बोलाविले. तो भयभीत अवस्थेतच राजासमोर गेला, परंतु राजा स्वतः म्हणाला, तुझी भगवान बुद्धाप्रती एवढी श्रद्धा पाहून मी अचंबित झालो. सामान्य माणसेसुद्धा भगवंतावर एवढी श्रद्धा ठेवतात, त्याबद्दल मी तुला शिक्षा देणे तर शक्यच नाही, परंतु बक्षीस मात्र देतो. असे म्हणून राजाने प्रधानास सांगून सुनीत माळ्याला धन, द्रव्य व तो फुलाचा बगीचा सुद्धा इनाम म्हणून दिला. अशा प्रकारे भगवान बुद्धावर श्रद्धा ठेवणाऱ्या माणसाचे नुकसान कधीच होत नाही, तर फायदाच होतो. साधू साधू साधू.